तर यामध्ये गणेश उत्सवानिमित्त गणेश मंडळाचे लोगो डिझाईन्स दिलेले आहेत. वेगवेगळ्या प्रकारच्या अशा 5 full to editable PLP file तसेच PSD file आणि PNG फाईलसुद्धा दिलेल्या आहेत, ज्या की तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये किंवा PCमध्ये एकदम सोप्या पद्धतीमध्ये एडिटिंग करून घेऊ शकता. सर्व जेवढे काय डाउनलोड मटेरियलची झिप फाईल असेल ती तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल, तिथे जाऊन तुम्ही ती डाउनलोड करून घेऊ शकता. फाईल डाउनलोड केल्यानंतर तुमच्या मोबाईलमध्ये किंवा PCमध्ये अशा प्रकारचे झिप फाईल येते दिसून जाईल. तर ह्यामध्ये मी PLP file आहेत त्या डाउनलोड करून ठेवलेल्या आहेत. तर अशा प्रकारच्या 5 आहेत त्या वेगवेगळ्या लोगो डिझाईनच्या 5 PLP file म्हणजे झिप फाईल आहेत. त्या झिप फाईल आहेत तुम्हाला एक्स्ट्रॅक्ट करायचं आहे. एक्स्ट्रॅक्ट करण्यासाठी तुम्ही रार ॲपमधून एक्स्ट्रॅक्ट करू शकता किंवा डायरेक्ट तुमच्या मोबाईलमध्ये क्लिक करून एक्स्ट्रॅक्ट here करायचं आहे. एक्स्ट्रॅक्ट here केल्यानंतर जी काही फाईल आहे ती एक्स्ट्रॅक्ट होऊन जाईल आणि फोल्डर आहे ते तयार होऊन जाईल. तर हे फोल्डर आहे तुम्हाला ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला एक दिसून जाईल PT Ganesh mandal logo #5.plp. तर ही PLP file आहे तुम्हाला पिक्सल लॅबमध्ये ॲड करून एडिट करायची आहे. Ganpati mandal logo editing करण्यासाठी तुमच्या मोबाईलमध्ये दोन ॲप्लिकेशनची गरज लागणार आहे. एक आहे पिक्सल लॅब, दुसरा आहे युनिकोड फॉन्ट कन्व्हर्टर. जे काय पिक्सल लॅब ॲप आहे ते ओपन करून घ्यायचं आहे. तर यामध्ये तुम्हाला जी काही फाईल एक्स्ट्रॅक्ट केलेली आहे ते फाईलमधली जी .plp file आहे ती ह्याच्यामध्ये ॲड करायची आहे. तर ॲड करण्यासाठी काही प्रोसेस आहे. वरती 3 डॉट दिसतात त्याच्यावर क्लिक करायचे. ओपन .plpचं ऑप्शन दिसतं त्याच्यावर क्लिक करायचे. पुन्हा एक नवीन विंडो ओपन होईल. वरती तुम्हाला एक .plpचं ऑप्शन दिसून जाईल, त्याच्यावर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर ह्यामध्ये तुम्हाला PT Ganesh mandal logo #5 हे जे काय फोल्डर आहे ते फोल्डर दिसून जाईल. जिथे तुम्ही ते फाईलचं फोल्डरचं लोकेशन आहे तुम्हाला इथं दिसून जाईल. तिथे फोल्डर आहे ओपन करायचं आहे. तर यामध्ये PT Ganesh mandal logo #5.plp ही PLP file आहे ॲड करायची. जर ही PLP file इथं दिसत नसेल तर तुम्हाला जे काही पिक्सल लॅबचे ओल्ड व्हर्जन आहे ते इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. ते आपल्या टेलिग्राम चॅनेलवर आहे. तर ही जी काय PLP file आहे त्याच्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं ओपन ॲडचं ऑप्शन आहे त्याच्यावर क्लिक करा. जी काय फाईल आहे तिथे बॅक साईडला ॲड होऊन जाईल. तर तुम्हाला मोबाईलचं ते बॅक प्रेस करायचं आहे बटन. तर अशा प्रकारे जी काय लोगोची गणपती मंडळाची लोगोची डिझाईन आहे त्याच्यामध्ये ॲड झालेली आहे. तर यामध्ये जे काही टेक्स्ट असतात, जो मेन टेक्स्ट असतो तो मंडळाच्या नावाचा, तर नावाच्यावर टेक्स्टवर क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर इथं एच्या ऑप्शनवर येते. एडिटवर आल्यानंतर इथं दिसून जाईल जो काय आपण ह्याला फॉन्ट देतो इन्फिनिटी फॉन्ट 23 नंबरचा 23 नंबरचा फॉन्ट येतो ॲड केलेला आहे. तर त्यासाठी तुम्हाला परत एकदा तर युनिकोड पॅड नावाचं एक ॲप्लिकेशन आहे ते ओपन करून घ्यायचं आहे, प्ले स्टोअरवर उपलब्ध आहे. तर अशा प्रकारे ओपन करून घ्याल तर ह्यामध्ये तुम्हाला फॉन्ट आहे तो सर्वप्रथम ॲड करून घ्यावा लागतो. ॲड करून गेल्यानंतर इथं सर्व तुम्हाला टेक्स्ट आहेत ते अशा प्रकारे दिसून जाते. जे काही तुमच्या मंडळाचं नाव तर अशा प्रकारे एक एक टेक्स्ट तुम्हाला ॲड करून इथं नाव आहे नवतरुण मित्रमंडळ, जे काय आपल्याला फक्त नवतरुण ठेवायचं आहे नाव, आणि ते नाव ॲड करायचं. तर हे जे काय नाव आहे तुम्ही इथं टाईप करून घेतल्यानंतर तिथं कॉपीचं ऑप्शन आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. कॉपी केलेला टेक्स्ट आहे तुम्हाला परत पिक्सेल लॅब ॲप आहे ते ओपन करून घ्यायचं आहे. हा जो काही टेक्स्ट असेल तुम्हाला वरती डिलीटचं ऑप्शन दिसून जाईल, त्याच्यावर क्लिक करा. लॉंग प्रेस करायचं आहे, पेस्ट करायचं आहे, जो काय नाही तर ओके करायचं आहे. तर अशा प्रकारे जो काही टेक्स्ट आहे तो इथं एडिट होऊन जाईल. तर सेंटरला आणण्यासाठी इथं तुम्हाला रिलेटिव्ह पोझिशनमध्ये यायचं आहे आणि इथं सेंटर करून घ्यायचं आहे. जर टेक्स्टची साईज जास्त असेल, जर टेक्स्टची साईज कमी जास्त करायची असेल तर तुम्हाला इथे खाली एक डॉट दिसत असेल पण त्याच्यावर क्लिक करून टेक्स्टची साईज तुम्ही कमी जास्त करून घेऊ शकता आणि अशा प्रकारे टेक्स्ट आहे तो ॲडजस्ट करून घ्यायचा आहे. तर त्याचप्रमाणे खालीसुद्धा एक नाव आहे आपण ॲड केलेलं आहे गणेश मित्र मंडळ दत्तवाडी. जे काही इथं इतर जर टेक्स्ट एडिट होत नसेल तर तुम्हाला इथं वरती लेअरचं ऑप्शन दिसून जाईल, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. जे काही टेक्स्ट एडिट करायचं आहे त्या टेक्स्टवर क्लिक करायचं आहे. एडिटचं ऑप्शन दिलेलं आहे त्याच्यावर क्लिक करून पेन्सिलच्या आयकॉनवर क्लिक करा. जे काही इथं आपल्याला मित्रमंडळ नाव आहे ते दत्तवाडी, इथं तुमच्या जे काही गावाचं नाव असेल ते तुम्ही इथं टाईप करून घेऊ शकता. तर अशा प्रकारे टाईप केल्यानंतर फक्त तुम्हाला ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर जो काही टेक्स्ट आहे तो इथं एडिट झालेला असेल. तर वरचा जो काही टेक्स्ट आहे तो इथं एडिट झालेला आहे. आपण वरचा टेक्स्ट आहे तो वरच्या टेक्स्टला एडिट केला होता. त्याचं परत एडिटवर यायचं आहे, लेअरवर यायचं आहे आणि हा जो काही टेक्स्ट आहे इथं नाव आहे ते एडिट झालेलं असेल. जर हा टेक्स्ट साईज तुम्हाला जर हे करायचं असेल तर इथं येते, हा जो काय टेक्स्ट आहे इथं लॉक करायचा आहे. लॉक केल्यानंतर तुम्हाला हा जो काय खालचा टेक्स्ट आहे तो एडिट करून घेऊ शकता. असं सेंटरला घ्यायचा आहे. टेक्स्टची पोझिशन जर जास्त असेल तर तुम्ही टेक्स्टची साईजसुद्धा कमी जास्त करून घेऊ शकता. इथं रिलेटिव्ह सेंटरला घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे सर्व झाल्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पाचा जर फोटो चेंज करायचा असेल तो सुद्धा चेंज करू शकता. तर गणपती बाप्पाचा फोटो चेंज करण्यासाठी तुम्हाला वरती हा जो काय फोटो दिलेला आहे हा सर्वप्रथम डिलीट करायचा आहे. इथं त्याच्यावर क्लिक करायचं आहे आणि इथं तिसऱ्या आयकॉनवर यायचं आहे आणि इथं डिलीटचं ऑप्शन त्याच्यावर क्लिक करायचं आहे. इथं प्लसच्या चिन्हावर क्लिक करायचं आहे, फ्रॉम गॅलरीवर क्लिक करायचं आहे. तुमच्याकडे जे काय असेल फोटो एखादा असेल गणपती बाप्पाचा क्रॉप केलेला, तो क्रॉप केलेला फोटो तुम्हाला ह्याच्यामध्ये ॲड करून घेऊ शकता. तर मी असा एक फोटो गणपतीचा बाप्पाचा, दगडूशेठ गणपती बाप्पाचा फोटो येतो इथे ॲड करून घेतो. फोटोची साईज कमी जास्त करण्यासाठी तुम्हाला इथं डॉट दिला आहे, त्या डॉटवर क्लिक करून कमी जास्त साईज आहे ती करून घेऊ शकता आणि अशा प्रकारे इथं ॲड करून सेंटरला बरोबर प्रकारे अशा प्रकारे ॲड करून घेऊ शकता. तर अशाच प्रकारे तुम्ही तुमच्या मंडळाचा गणपतीचा जो काही बाप्पाचा फोटो असेल तो याच्यामध्ये ॲड करून घ्यायचा. तर सर्व झाल्यानंतर तुम्हाला ही जी काही लोगो आहे, डिझाईन आहे, तुम्हाला PNG स्वरूपात सेव्ह करायची आहे, जेणेकरून तुम्हाला कुठंही डिझाईन ही ॲड करून घेऊ शकता. आता ॲड सेव्ह करण्यासाठी वरती सेव्हचं वरती दिलेले ऑप्शन त्याच्यावर क्लिक करा, सेव्ह ॲज इमेजवर क्लिक करायचं आहे. इथं कस्टम असेल तर इथं अल्ट्रा करून घ्यायचं आणि सेव्ह टू गॅलरी करून घ्यायचं आहे आणि वरती फॉर्मॅट येतो PNGच ठेवून घ्यायचा आहे आणि इथं सेव्ह टू गॅलरी करून घ्यायचं आहे, तर जेणेकरून ही बॅनर जी काय लोगो डिझाईन आहे बनवली तुमच्या गॅलरीमध्ये HDमध्ये सेव्ह होऊन जाईल. तर अशाच प्रकारे आपण PSD फाईलसुद्धा दिलेल्या आहेत, त्या PSD file कशा एडिट करायच्या आहेत त्यासुद्धा बघू. तर पाहू शकता इथं तुम्हाला प्रत्येक फोल्डरमध्ये वेगवेगळ्या अशा PNG त्या दिलेल्या आहेत प्रत्येक फोल्डरमध्ये आणि जेवढे काही लिंक आहेत तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. तर जे काही फाईल तुम्हाला पाहिजे असेल, PLP file असेल, PSD file असेल, तुम्ही तिथून डाउनलोड करून घेऊ शकता. तर यामध्ये आपल्याला जी काही PSD file आहे ती एडिट करायची आहे. तर आपण गणपती मंडळाची 02 नावाची जी PSD file आहे ती इथं एक्स्ट्रॅक्ट करून घेणार आहोत. एक्स्ट्रॅक्ट करून घेतल्यानंतर ती फाईलचं फोल्डर जर तयार झालं असेल, ते फोल्डर आहे तुम्हाला याच्यामध्ये दिसून जाईल. अशा प्रकारे त्यामध्ये PSD file असेल तर ही PSD file आहे तुम्हाला फोटोशॉपमध्ये एडिटिंग करून घेऊ शकता. तर फोटोशॉप आहे ते ओपन करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे फोटोशॉपमध्ये ओपन झाल्यानंतर हे जे काय टेक्स्ट असतो तो टेक्स्ट आहे तुम्हाला एडिट करायचा असतो. जो काही टेक्स्ट असतो तो इथं दिसून जाईल. अशा प्रकारे त्याच्यावर क्लिक करायचं, म्हणजे डबल क्लिक करू शकता. टेक्स्ट सिलेक्ट झाल्यानंतर तुम्हाला हा एडिट करण्यासाठी इथं जे काही जी लॅब्स असतं इथं दत्तवाडी असेल, तुम्हाला पुणे करायचं आहे, तर तुमचं जे काही इनपुट टूल असेल, मराठी गुगलचं असेल तर तिथं गुगलचं इनपुट टूल करून तुम्हाला इथं फक्त पुणे किंवा तुमचं जे काही नाव असेल ते नाव टाईप करून ओके करायचं आहे इथं. अशा प्रकारे एकदम सोप्या पद्धतीत तुम्ही फोटोशॉपमध्ये सुद्धा जे काय असेल ते एडिटिंग करून तुमची मंडळाची लोगो डिझाईन आहे ती बनवू शकता. तर याच्या काय सर्व जेवढे काही लिंक आहेत तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, तिथं जाऊन तुम्ही त्या डाउनलोड करून घेऊ शकता. तर जर तुम्हाला काही अडचण येत असेल तर तुम्ही डायरेक्ट मला इंस्टाग्रामला फॉलो करून मेसेजसुद्धा करू शकता. तर हे जेवढ्या काही लिंक आहेत तुम्हाला आपल्या वेबसाईटवर सुद्धा भेटून जातील, तर आपण अपलोड केलेल्या आहेत. तर भेटूया अशाच नव्याने एका व्हिडिओसाठी. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. जेवढे काही लिंक आहे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे तिथे जाऊन तुम्ही त्या क्लिक करून घेऊ शकता.